काय ते तो वडापाव वडापाव त्यांनी घेतला पाणी पिते. चहा कुठे चहा दे सगळ्यांना. किती लोक आहेत ते मध्ये? वडे वडे आहेत ना.
कोण कोण आहे आता? अ, पोलीस, अंगणवाडी सेविका आणि
हां. हो, अ, नंतर आपला महसूल विभाग आहे.
हां.
अ, नंतर याच्यामध्ये आरोग्य विभाग एक आहे.
अच्छा.
दुसरं हे फायर ब्रिगेडवाल्यांचे आहेत आणि होमगार्ड होमगार्ड एक सेपरेट त्यांचे.
ठीक. नाही आहे बोर्ड.
टेन्शन नाही. ते फक्त ते आता जिवंत सातबाऱ्याला पाठव मला.
तिथे आहेत काय? मी पाठवतो तुम्हाला.
आता चालू आपण. हो, बघितलं ते सब सविस्तर टाकतो. काय इन्फॉर्मेटिव्ह इन्फॉर्मेशन मिळालं? काय म्हणजे आता फायर ब्रिगेड आणि अ, महसूल विभाग आहे, पोलीस प्रशासन आहे.
काय काय म्हणजे महसूल विभागाने सगळं म्हणजे ग्रामपंचायत खातं, कोर्ट ऑफिस, अंगणवाडी सेविका, अ, सगळ्यांना इन्व्हॉल्व केलं आहे.
हां. हां. बरं.
कोकण कट्टा.
हो.
अरे बुवा, मी काय म्हणतो, आता हे लोक प्रश्न उत्तर हे करणार की नाही? जनतेने एखादा प्रश्न विचारल्यानंतर त्याचं उत्तर देतील की नाही?
हो, हो, हो. शंभर टक्के.
मग कधी?
कंपनी पण आहे का?
हं?
हे बघा, हे बो- हे तुम्ही हे ना पत्रकार, तुमचं नाव तेजस,
होय.
कोकण कट्टा, कोकण कट्टा.
Tejas Borkar. Yes.
क्या बात आहे.
<chuckles> Yes.
मी Raju Naik.
Thank you so much sir.
हो पण आमचे
होय, होय.
अरे हे ना, मी एकदम पहिल्यांदा माहिती तुम्ही फोन केला होता, ते दगडच्या विषय होता.
हां. होय. होय, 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 होय.
अरे ग्रेट.
<laughs> होय, होय, होय.
आणि मी फॉलो करतो तुम्हाला, एकदम स्ट्रॉंगली फॉलो करतो.
Yes, yes.
And good news are giving.
Thank you.
So congratulation,
Thank you so
तुम्ही तिकडे थांबले होते की काय?
really good.
Yes, yes.
ठीक आहे, साईडला साईडला.
आणि एअरपोर्टचं पण क- आता या एकदा कव्हर करा ना स्टोरी, Because world wide चाललंय आता.
होय, होय. करू. हो.
आता फॉरेन शिप कट करायला घेतली आहे, शिप रिपेअर सुरू झालंय.
हं, हं. हं.
आता एल एन टीची पण मोठं जहाज घेऊन येतोय. ते आलं तर ते या तुम्ही जरा, म्हणजे
बरं, बरं. शंभर टक्के.
आर्टिस्टिक होईल ना समुद्र.
काय माहिती आहे, see my <clears throat> that is my and my owner's intention, but they should be qualified.
हो. हं. ते तर आहे.
प्रत्येक शाळेत जाऊन आलोय मी.
हां, बरं.
प्रत्येक शाळेत ना वे- ही माणसांची ही क्वांटिटी कमी होत चालली.
राजू नाईक कंपनी.
हं.
So now I am telling them की बाबा ही शाळा वाढवा. हे वाढलं तर येणार ना.
Yes, yes.
समोरची झाडं वाटलं तुटलो आहे, त्यांना एक
हा मागच्या
हां.
बाहेर बघतोय मी. बरेच प्रयत्न चालले आमचे.
हं. Yes, yes.
आणि हे मरीन हब होत आहे बाय the way. तुम्हाला एक कटिंग देईन.
बरं, हि इथे की आपल्या इथे?
स्क्वेअर स्क्वेअर शिपयार्ड.
इथं आपल्या इथे इथे नितेश राणे आणि सगळे येऊन साईन करून, इथे डेमनमुळे एका कंपनीवर साईन झालं आपल्या.
अच्छा, अच्छा. हो.
So it's a big thing happening.
बरं, बरं. Yes, thank you so much.
मी तुम्हाला त्याचा सगळा डेटा देईन.
नक्की आपण संपर्कात राहू. काही असेल
शंभर टक्के. It is a meeting.
नाही तुम्हाला डाऊट असेल.
याला आपली भेट झाली नव्हती आतापर्यंत, एक वर्ष झालं समोरासमोर.
ओके, ओके. होय, आज समोरासमोर
मी शोधतोय ऍक्च्युली तुम्हाला.
हां.
बोला आता कुठे गेले?
नाही, आज नेमकं मी होतो बाहेर आणि मग आता आलो म्हटलं चला.
हा, आणि तुम्ही कुठे दुबईला बिबईला होता ना मध्ये?
नाही अ, नाही ते आमचे प्रतिनिधी गेलेले दुबईला.
है ना, मध्ये न्यूज होती, बघितलं की तुमचं दुबईला झालं.
हां. होय, होय, होय. कालच टाकले दुबईला. होय. तर अ, आज अ, मी जरा बाहेर होतो आणि आलो म्हणलं पटकन आलो म्हटलं काय आहे ते हे.
Great, thank you so much आणि will meet sir, take care.
Thank you so much. आणि मला हो, फक्त एक इन्फॉर्मेशन देतो.
नाही नाही, तुम्ही इथेच आहे, मी नाही तर यार्डमध्ये असतो राहायला.
आहात ना तुम्ही? Yes, yes, yes.
कधी या sir, please be my guest.
आलो एक दोन मिनिटात. Yes, yes. Thank you. अ, दाभोळमध्ये आहोत. दाभोळमध्ये मॉक ड्रिलचं हे प्रात्यक्षिक घेतलं जात आहे. अ, कशा पद्धतीनं अ, ह्या ठिकाणी बरेच महसूल विभाग आहे, आरोग्य विभाग आहे आणि अ, अग्निशमक दल, फायर ब्रिगेड आहे आणि पोलीस प्रशासन आणि या सगळ्यांच्या माध्यमातून मॉकड्रिल कशी हो होते अ, त्याचं सगळं प्रात्यक्षिक आज अ, दाभोळमध्ये आपण पाहतोय. दाभोळच्या अ, धक्क्यावरती हे मॉकड्रिलचं प्रात्यक्षिक, ज्यामध्ये अ, आरोग्य विभाग आहे, फायर ब्रिगेड आहे आणि सोबतच पोलीस प्रशासन, ग्रामपंचायतचे अ, सर्व कर्मचारी अशा सया संयुक्तपणे हे मॉकड्रिल सुरू आहे. जखमी किंवा मग अ, आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये कशा पद्धतीनं अ, परिस्थिती हाताळावी अ, याचं हे प्रात्यक्षिक असतं आणि अ, त्यासाठी अ, हे मॉकड्रिल घेतलं गेलं जात आहे. दाभोळमध्ये, दाभोळच्या धक्क्यावरती अ, हे सगळं मॉकड्रिल सुरू आहे आणि संयुक्तपणे ही मॉकड्रिल आपण पाहतोय दाभोळमधून.
ते पण नाव घ्या महाराष्ट्र बोर्ड.
येस. <laughs> नाही, आहे, आहे.
आम्ही पण आम्ही ना आमचे अधिकारी बघले. Thank you.
हो, thank you. Maharashtra maritime बोर्डचे पण आहेत आणि त्याबरोबर अ, ड्रोनचं अ, ड्रोनचे देखील प्रात्यक्षिक ह्या ठिकाणी होत आहे. अ, सर्व अधिकारी, पोलीस अधिकारी आणि त्याचबरोबर महसूल अधिकारी या सगळ्यांची संयुक्तपणे अ, ही सगळी बैठक आपण अ, या मॉकड्रिलच्या माध्यमातून पाहतोय. एक काही वेळापूर्वी हे मॉकड्रिल अ, पूर्ण झालंय आणि एक अ, ह्या मॉकड्रिलचा समारोप आहे आणि काही सूचना वगैरे असतील अ, त्या आपण हे आता लाईव्हच्या याच्यामधून पाहतोय.
ठराविक एक पंधरा वीस वाल्यांची असं जे हे असेल ना तेवढं घेऊ. नाही, ते आपण देऊ ना, ती कल्पना द्यायला काय वेळ नाहीये. इथे मॅक्झिमम घरं बंद आहेत.
यंत्रणा किती आहे?
हा, आलो दोन मिनिटं.
हो.
बाईट करूया, बाईट.
करते मी.
आलेले सगळ्या
थांबा, आधी बाईट करा, बाईट द्या आधी, मग करतो.
सगळ्यांचं सहकार्य आहे.
बाईट बीट राहू दे आता.
एक मॉकड्रिलच्या ह्याच्यावरती एक थोडंसं बाईट हवं ना.
पोलीस
आधी समारोप करू दे ना.
हां, ठीक आहे, ठीक आहे.
आभार एकदा
बोला.
बरं.
सगळ्यांना लोकांना जाऊ दे ना.
सगळ्यांचे आभार होऊन जातात.
थोडक्यात सांगा, मॉकड्रिल होत आहे.
ना आपले समारोप करायचा.
हो मॅडम, थांबा दोन मिनिटं थांबा. हो मॅडम थांबा थांबा थांबा
चालू कर.
देऊ का मॅडम हे?
जरा पकड. येते मॅडमचं बाईट घेतो.
हॅलो.
मॅडम साहेब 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 पकड ना.
या
मी घेतो त्यांना.
शशांक, तू तिथेच उभा राहा, हलू नको तू.
घे ए मया मनोज रात
राजेश, राजेश
ते पण आहे ते आभार मानतात.
पकड
मॅडम हे
पकड. हो मॅडम थांबा दोन मिनिटं. आधी
ते मी आभार मानते.
चालू केलं.
आधी आम्हाला माझा
सगळेजण उभे आहेत.
आधी बाईट द्या आम्हाला घ्या. एक दोन मिनिटं थांबा, लगेच घेतो. ठीक आहे,
बाईट बाईट
ते तेच घेतो ना.
वन टू वन घेताय?
हां
नाहीतर मग सगळ्यांचं एक
पहिले कॉमन द्या, मग वन टू वन करा.
आपण थोडं मागे येऊया जरा, थोडं मागे
हां, वन टू वन घ्या ना मग आरामात. हां?
पहिले कॉमन करूया.
आपण, थोडे जरा मागे म्हणजे फिरता येईल.
होय, होय.
हा बस.
या सगळ्या आपल्या लाईन डिपार्टमेंटची या.
रत्नागिरी जिल्ह्यात दाभोळच्या सागरी किनाऱ्यावरती मॉकड्रिल घेण्यात आलेला आहे. आज भारताने पाकिस्तानवरती नऊ ठिकाणी अटॅक केलेला आहे आणि काश्मीर पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती भारतामध्ये आज मॉकड्रिल सुरू आहे. सा दाभोळ हे महत्वाचं सागरी बंदर मानलं जातं. याच ठिकाणी मॉकड्रिल झालं. आपल्यासोबत अधिकारी आहेत, तहसीलदार आहेत, प्रांत आहेत, पोलीस अधिकारी आहेत. आपण विचारूया साहेब, काय सांगाल या सगळ्या विषयात? मॉकड्रिल घेतलं ना, काय कशी तयारी केली, काय सांगाल या सगळ्या विषयात?
आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की आपण काही दिवसापासून, गेल्या पंधरा दिवसापासून ज्या परिस्थितीमध्ये आहोत आणि आपल्या सगळ्यांना वाटत होतं कुठेतरी पाकिस्तानला भारताने काहीतरी प्रतिउत्तर द्यावं आणि त्याच्यातूनच आपण पूर्वतयारी म्हणून कालच आपल्या सगळ्यांना कल्पना सांगितलेलं होतं की आपण आज भारतामध्ये, संपूर्ण भारतामध्ये सात मे रोजी मॉकड्रिल घेत आहोत. आपल्याला माहिती आहे दाभोळ हे गाव सुद्धा खूप तसं महत्वाचं आहे. समुद्रकिनारी खाडीपट्टा असलेला आहे. इथे मोठ्या प्रमाणात मच्छीमार येतात. त्याचप्रमाणे पलीकडे गेलो तर आपल्याला कंपनी पण आहे आपली आणि त्याच्यामुळे हे सेन्सिटिव्ह भाग आहे, म्हणूनच आपल्याला ह्या गावाची निवड केली होती मॉकड्रिलसाठी. आणि आपण आम्हाला हा उशिरा काल मेसेज मिळाला. आम्ही आज सकाळी सर्व ग्रामस्थांचे आणि आमचे सर्व जेवढे एच ओ डी आहेत, आमचे लाईन डिपार्टमेंटचे आहेत अधिकारी, त्यांची माननीय प्रांत सरांनी बैठक घेतली आणि आम्ही त्याचं सर्व नियोजन केलं. त्याच्यामध्ये आपला एक मुख्य हेतू हेच होता की अशी जर आपदा आली, अचानक काही घटना घडली तर आपल्या लोकांना काहीतरी माहीत असावं की आपण कशा प्रकारे आपल्या प्राणांचं रक्षण करावं किंवा काय गोष्टी करून आपल्याला कमीत कमी इंजुरी, आता आपण एखादी इंजुरी टाळू शकत नाही पण त्याच्यात आपण एक आपला बचाव कसा करू शकतो किंवा इंजुरी झाली तर आपण त्याला कसं फर्स्ट एड करू शकतो, काय प्रतिबंधात्मक उपाय करायचे किंवा आपल्या सर इथल्या ग्रामपंचायतीने प्रिकॉशनने काय उपाययोजना करायला पाहिजे, या सगळ्याचं एक प्रात्यक्षिक आपण इथे केलं. इथे जे मेडिकल यंत्रणा होती, आमचे पोलीस कर्म कर्मचारी होते, होमगार्ड होते, पोलीस पाटील होते, अंगणवाडी सेविका. आपल्याला माहिती आहे गावामध्ये गरोदर महिला असतात, लहान बालक असतात किंवा वृद्ध असतात, अपंग असतात. अशा वेळी आपल्यासारखा तरुण माणूस धावत पळत बाहेर निघू शकतो, पण अशा लोकांना रेस्क्यू करणं गरजेचं असतं. तर ते कसं करावं या सगळ्याचं आपण इथे प्रात्यक्षिक दाखवलं. आणि याच्यामुळे एक आपण सगळ्या पोलीस पाटलांना इथे बोलवलं होतं की त्यांनाही याची कल्पना यावी. आपण या आज आम्ही फक्त प्रशासनाच्या वतीने एकच सांगू इच्छिते की आपण तयार आहोत सर्वजण प्रत्येक भूमिकेसाठी किंवा प्रत्येक येणाऱ्या संकटाला तोंड देण्यासाठी आणि आपण सगळे एक आहोत हे आपण या मॉकड्रिलमधून दाखवून दिलं आहे.
ह्या होत्या तहसीलदार अर्चना मुंबई. आपण पोलीस निरीक्षक अहिरे साहेबांकडे जाऊया. अहिरे साहेब, काय सांगाल?
शासनाने ज्या सूचना दिलेल्या होत्या त्या सूचनाच्या आधारे मान्य प्रांत साहेब, तहसीलदार मॅडम, आमचे इतर अधिकारी यांनी आज ही मॉकड्रिल घेतलेली आहे. मॉकड्रिल आपल्या अ, परिसरावर कुठल्याही प्रकारची हानी जरी आली, कुठला अटॅक आला, कुठलं संकट आलं, त्या संकटाला आम्ही सामना द्यायला सक्षम आहोत. ह्या मॉकड्रिलच्या यांनी आम्ही दाखवून दिलेलं आहे. आणि या मॉकड्रिलच्या हिशोबाने अ, जे पब्लिक आहे त्या पब्लिक त्या त्या पब्लिकचे कॅज्युअलिटी कमीत कमी कशी होऊन आम्ही जास्तीत जास्त लोकांना कसं सुरक्षितरित्या बाहेर काढू शकतो याचा सराव आज आम्ही केलेला.
प्रांताधिकारी विजय सूर्यवंशी माझ्यासोबत, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, काय सांगाल थोडक्यात?
अ, या ठिकाणी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण तसेच राज्य शासन आणि केंद्र शासन यांच्या दिलेल्या सूचनेनुसार अभ्यास रंगीत तालिमेचे इथं आयोजन करण्यात आलेले होते. त्यामध्ये सर्व आपले लाईन डिपार्टमेंट्स असतील आणि इथले लोकल, सर्वात महत्त्वाचं म्हणजे अ, दाभोळ ग्रामपंचायत, त्यातले पोलीस पाटील, इथले सर्व ग्रामस्थ यांनी आणि आम्ही सगळ्या तालुका प्रशासनाच्या वतीनं, म्हणजे महसूल असो, ग्रामविकास असो, पोलीस असो, आरोग्य विभाग असो किंवा त्याच्यामध्ये बंदर विभाग असो, या सर्व अ, यांच्या सहकार्यातून आज इथे सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये आज इथे मॉकड्रिलचं आयोजन केलेलं आहे. आणि मला वाटतं ते आगामी ज्या काही अ, अ, केंद्र शासनाच्या सूचनेनुसार जे काही आपण ते ब्लॅक ब्लॅकआउट आणि सायरन जे एअर डिफेन्सचं एअर रेडिंग सिग्नलचं जे अ, हे होईल, सायरनचा आवाज होईल, त्यानंतर आपण कशी प्रतिक्रिया द्यायला पाहिजे आणि इथं प्रतिकात्मकरित्या आपण रेस्क्यू चं ऑपरेशन्स आणि फर्स्ट एड वगैरे या सगळ्याचं इथं प्रात्यक्षिक केलेलं आहे.
दाभोळचे सरपंच राखी तोडणकर, आपण त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल? आज मॉकड्रिल प्रशासनाकडून घेण्यात आलं, काय सांगाल थोडक्यात?
अ, या मॉकड्रिलच्या प्रात्यक्षिकामधून आम्हाला काही गाईडलाईन्स दिल्या होत्या, त्या आम्ही फॉलोअप करण्याचा प्रयत्न केला आणि या मॉकड्रिलच्या माध्यमातून अ, जर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर आपण त्याला कसं सामोरं जायचं आणि अ, तरुण माणसं तर हे सगळं करतील, पण अ, जे वयस्कर आहेत किंवा अपंग आहेत, अ, गरोदर माता आहेत, अ, तर त्यांनी या अ, परिस्थितीला कसं सामोरं जायचं हे याचं खूप छान प्रात्यक्षिक इथे दाखवलं गेलं. आणि अ, आम्हाला हेच सांगावंसं वाटतं की जर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली किंवा काही झालं तरी आम्ही त्याला उत्तर द्यायला सक्षमपणे प्र- प्रतिकार करायला तयार आहोत, एवढंच मी सांगू इच्छिते.
तर हे होते अधिकारी आणि कर्मचारी ग्राम.
सर्वजण इथे उपस्थित आहात. या अगदी आपण अचानकपणे आपल्या संध्याकाळी नाव कळलं दाभोळमध्ये आपल्याला घ्यायचं आणि आपण नियोजन केलं, पण आयत्या वेळी सुद्धा नियोजन करून सुद्धा सर्व ग्रामस्थ आणि याच्यामध्ये माझे सगळे सहभागी झालेले माझे मंडळ अधिकारी असेल, तलाठी असेल, आमचे सगळे लाईन खालून सर्व वरपर्यंत सगळी यंत्रणा, पंचायत समितीचे बीडीओ आहेत, त्यांनी सगळं नियोजन केलं.
उत्तर द्यायला सक्षमपणे प्र- प्रतिकार करायला तयार आहोत, एवढंच मी सांगू इच्छिते.
आम्ही तर होतोच, पण पोलीस यंत्रणा असेल, होमगार्ड आहे, डॉक्टर विभाग, त्यांनी सगळा स्टाफ, ॲम्ब्युलन्स इथे होते, हे सगळेच विभाग इथे जे उपस्थित होते सगळ्यांचे मी आभार मानते आणि सर्वप्रथम आपले आभार मानते की आपण इथे सहभागी झालात.
तुमचं महत्व होतं इथे, पण तुम्हाला हे समजून घ्यायचं होतं काय करायचं आणि काय नाही. त्यामुळे तुम्ही सगळेजण इथे उपस्थित झाला, त्याच्यात सहभागी झालात, त्याच्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांचे आमच्या प्रशासनाच्या वतीने आभार मानते. आणि आता लक्षात ठेवायचं, सायरन वाजला की आम्ही दिलेल्या सूचनेप्रमाणे आपल्याला ब्लॅकआउट करायचं आहे आणि सुरक्षित ठिकाणी आपल्याला थांबायचं आहे. जय हिंद, धन्यवाद.
जय हिंद. एक सर्वांचं बाईट घेऊया ना एका बूमवरती.
बाईक झाला ना,
एक एक सगळ्यांचं फक्त एक सिंगल झालं, आपण एक सगळ्यांचं घेऊ आणि मग हे करू, फिनिश करू. लावा लावा पटापट.
बाईकची सवय नाही हो आम्हाला.
फक्त एक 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 एकदम वन वन लाईन.
डॉक्टरांचे घ्या, डॉक्टरांचे घ्या,
हां,
यांचं घ्या, व्हिडिओ साहेबांचं घ्या,
व्हिडिओचं व्हिडिओचं घ्या,
हम्म.
एक मिनिट व्हिडिओ साहेबांचं घ्या ना
व्हिडिओचे घ्या, व्हिडिओ
नाही, तुम्ही एकदम शॉर्टमध्ये असं आहे ते सगळं.
व्हिडिओ आणि प्रांत.
हो चालेल,
आणि डॉक्टर साहेबांचं पण घ्या, तिघांचं घ्या.
धन्यवाद पत्रकार सगळ्या बंधूंचे धन्यवाद.
या. दाभोळ हे महत्वाचं बंदर आहे. दाभोळमध्ये आज मॉकड्रिल झाली. युद्धजन्य परिस्थितीमध्ये कशा पद्धतीत आज प्रात्यक्षिक दाभोळमध्ये दाभोळ धक्क्यामध्ये आज झालेलं आहे?
आज या ठिकाणी केंद्र शासन, राज्य शासन व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांनी दिलेल्या सूचनेनुसार युद्धजन्य परिस्थितीमध्ये आपण एक नागरी सुरक्षतेची सज्जता तपासण्याकरिता म्हणजे सिव्हिल डिफेन्स प्रिपेअर्डनेस हे तपासण्याकरिता आज इथं आपण अभ्यास रंगीत तालीम म्हणजेच मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यामध्ये सर्व लाईन डिपार्टमेंट, त्याच्यामध्ये असो महसूल असो, ग्रामविकास असो, आरोग्य विभाग, अग्निशमन दल, आपले पोलीस विभाग, होमगार्ड यांच्या सर्वांच्या मदतीने आणि महत्त्वाचं म्हणजे इथले दाभोळचे ग्रामस्थ, ग्रामपंचायत आणि त्यांच्या पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आज इथे मॉकड्रिलचं आयोजन करण्यात आलेले होते.
अगदी आज भारतानं पाकिस्तानवरती एअर स्ट्राईक केलेली आहे. मॉकड्रिल घेण्याच्या आधीच मध्यरात्री ही एअर स्ट्राईक झाली. या एअर स्ट्राईकवरती भारतीय भारतांसाठी भारतीयांसाठी हा सुवर्ण क्षण आहे. यावरती आपली प्रतिक्रिया?
यामध्ये आता केंद्र शासनाने ज्या काही सूचना दिलेल्या होत्या, केंद्र शासना युद्धजन्य परिस्थितीमध्ये आपला रिस्पॉन्स कसला असा पाहिजे, क्विक रिस्पॉन्सच्या दृष्टीने जे आपली सिव्हिल डिफेन्स जी प्रिपेअर्डनेस तपासण्याकरिता आणि आगामी याच्यामध्ये त्याचं आपण कसा त्याला आपण रिस्पॉन्स देऊ सकारात्मकरित्या आणि कमीत कमी प्रमाणामध्ये आपली कॅज्युअल्टी राहील आणि त्याच्यामध्ये रेस्क्यू आणि सर्च अँड रेस्क्यू आपण जो म्हणतो बचाव कार्य, त्या दृष्टीनं मला वाटतं हे सज्जतेसाठी केंद्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे आपण हे कार्य केलेलं आहे.
Thank you.
त्यांचा घ्या, जिल्हा परिषदला आपल्याला हे दिली होती आणि आणि आमचं हे एन जी ओचं पण एक आमचं एक
दाभोळमध्ये आज मॉकड्रिल झालेली आहे. कोणत्या पद्धतीची युद्धजन्य परिस्थितीमध्ये कशा पद्धतीची आज प्रात्यक्षिकं घेण्यात आली?
नमस्कार. अ, केंद्र आणि राज्य शासनाच्या सूचनानुसार अ, जिल्हा प्रशासनाकडून अ, रत्नागिरी जिल्ह्यातील दोन ग्रामपंचायतींची निवड करण्यात आली होती. त्यामध्ये दापोली तालुक्यातील दाभोळ ग्रामपंचायतीची आज निवड करण्यात आली होती. चार वाजताच्या ज्या रंगीत जे आपलं मॉकड्रिल झालं त्यासाठी. आणि एक खूप महत्त्वाची बाब आहे की ग्रामपंचायत स्तरावरही जरी कुठल्याही प्रकारची युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तरीही कुठल्या प्रकारे एक जलद गतीने कशा प्रकारे एक त्याला प्रतिसाद दिला जाऊ शकतो याचं एक खूप चांगल्या प्रकारचं प्रात्यक्षिक या ठिकाणी पार पडलेलं आहे. या ठिकाणी होमगार्ड असतील, पोलीस असेल, आरोग्याची टीम असेल, सर्व विभागांचे प्रतिनिधी असतील, एन जी ओज असतील, आमचे सर्व क्लब दल असतील, आमचे फाटक साहेबांची संस्था असेल, सर्वांनी एक रूपाने सर्वांनी या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे. या ठिकाणी नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवलेलं आहे. जे नागरिक बोटीवर पाण्यामध्ये समुद्रामध्ये त्यांना सुद्धा सुरक्षितरित्या होमगार्ड पोलिसांच्या मदतीने आपण सुरक्षित स्थळी हलवलेलं आहे. आरोग्याच्या टीमने सर्वांचा उपचार करण्याची त्यांची व्यवस्था त्यांनी निर्माण केलेली आहे. त्यामुळे आज जे प्रात्यक्षिक झालं म्हणजे खूप छान प्रकारे झालेलं आहे. सगळ्यांना ते मार्गदर्शनपर प्रात्यक्षिक होतं, सगळ्यांसाठी मार्गदर्शनपर हे प्रात्यक्षिक होतं आणि त्यामधून प्रशासनालाही एक सराव झाला आणि नागरिकांनाही भविष्यात अशी घटना निर्माण झाल्यास त्याला कसा प्रतिसाद द्यायचा याचा एक अनुभव आला.
Thank you.
चहा घ्या सगळे जरा. बोलतोय.
हो.
मी म्हणलं गेले मुंबईला, लेट आले मग तुम्ही.
नाही हो, आहे. लेट होय.
होय होय,
हो, नव्हते. आपण आ- हे आता लाईव्हच केलंय आणि दुसरं लाईव्ह करायचं.
चालेल चालेल.
होय होय. हो हो, चला. एक थोडं बे- हे करतो. आता काय विशेष?
काय नाही, तू बघ, लग्न झालंय त्यामुळे तू तुला काय सध्या काय हेच असेल काय माहिती, तुला टाकायचं राहिलं माझं.
काय नाही तरी. बरं.
मला साडेबाराला जेव्हा अलार्म आला ना त्यावेळी माझ्या डोक्यात नाही तुला टाकायचं.
नाही. हां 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 हां. अच्छा अच्छा. ठीक आहे, आलो.
नाही हा.
होय, आलो.